आजच्या काही महत्त्वाच्या आणि ठळक झटपट बातम्या. फडणवीसांनी महायुतीच्या मंत्र्यांची यादी दिल्लीला पाठवली. मंत्र्यांच्या यादीवर आज शिक्कामोर्तब होणार, सूत्रांची माहिती. मलाईदार खात्यासाठी महिनाभर विस्तार नाही. अधिवेशनाच्या काळात एखादा स्फोट होऊ शकतो, राऊतांचा दावा. राऊतांनी चिंता न करता बडबड सुरू ठेवावी, दरेकरांचा टोला. सरकार शेतकऱ्यांना कधी कर्जमुक्त करणार, विजय वडेट्टीवार यांचा सवाल. तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची अंबादास दानवे यांची मागणी. तुमच्या आजी संविधान विरोधी होत्या का? इंदिरा गांधीवरून श्रीकांत शिंदे यांचा राहुल गांधींना सवाल. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. अतिवृष्टीच्या नुकसानापोटी 221 कोटी रुपये मंजूर. 1,80,000 शेतकऱ्यांना अखेर दिलासा. धाराशिव जिल्ह्यातील 57 पैकी 33 महसूल मंडळांमध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी झालेली होती. ज्या ठिकाणी अतिवृष्टीची नोंद नाही, तिथे नदी, नाले आणि ओढ्यांच्या आलेल्या पुरामुळे शेतीचा मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या नुकसानीपोटी जिल्ह्यातील 1,80,786 शेतकऱ्यांना राज्य सरकारने 221 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आल्याची माहिती. लाडकी बहीण योजना चालूच राहणार, अफवांवर विश्वास ठेवू नका, आमदार आदिती तटकरे यांची माहिती. राज्यात आता शैक्षणिक वर्ष 1 एप्रिलपासून सुरू होणार, सुकाणू समितीचा राज्य सरकारला प्रस्ताव. एमपीएससी ब आणि क गट वर्गातील पदभरतीला शासनाची मान्यता. सन 2025मध्ये होणार विविध पदांसाठी मेगा भरती. राजा उत्सवात मग्न आणि रस्त्यावर खून पडतायत, तिघेच एकमेकांच्या फायली समोर आणतील, संजय राऊतांची टीका. दादरमधील हनुमान मंदिराच्या पाडकामाला स्थगिती. रेल्वेने काढलेली पाडकामाची नोटीस स्थगित करण्यात आली, मंगलप्रभात लोढा यांची माहिती. केंद्र सरकारने तरुणांचे आणि शेतकऱ्यांचे अंगठे कापले. राहुल गांधींनी एकलव्याचं उदाहरण देत शेतकरी आंदोलन, अग्निवीर योजना, पेपरफुटीसह विविध मुद्द्यांवरून सरकारला घेरलं. 1100 क्विंटल कापसाची 3 दिवसांमध्ये खरेदी. कापसाला 7,471 रुपयापर्यंत उच्चांकी दर मिळाला. IT क्षेत्रात फ्रेशर्सना पुढील वर्षी उत्तम संधी. भरतीत 20% वाढ. AI, machine learning, data analytics जाणकारांना मिळेल चांगले पॅकेज. इलॉन मस्क यांनी रचला इतिहास. 400 अब्ज डॉलर मालक असणारे जगातील पहिले व्यक्ती. पुण्यात 10,000 लाडक्या बहिणी अपात्र. 12,000 अर्जांची छाननी. बाकी 20,84,364 महिलांना मिळाला लाभ. शेतकऱ्यांना आता पीक कर्ज कमी मिळणार. नाबार्डचे कडक निकष जाहीर. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडने नवी मुंबईतील IIA private लिमिटेडमध्ये 74 टक्क्यांची हिस्सेदारी खरेदी केली. रिलायन्स इंडस्ट्रीने हा हिस्सा 1628 करोड रुपयांत खरेदी केला. प्रलंबित पीक विमा अवकाळीच्या नुकसानीची शेतकऱ्यांना मदत करा. धनंजय मुंडे यांनी देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांची भेट घेत दिले मागणीचे पत्र. या दोन्ही विषयांवर तातडीने निर्णय घेऊ, मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. लवकरच होणार विधिमंडळाचा मंत्रिमंडळ विस्तार. भाजपाकडे गृह आणि महसूल खाते, शिंदे गटाला नगरविकास आणि सार्वजनिक बांधकाम विभाग. मुंबई शहरात महिला असुरक्षित. मागच्या 10 महिन्यात महिलांवरील अत्याचाराचे 5979 गुन्हे.